मंडळी, भाजपानं महाराष्ट्रातील त्यांच्या पहिल्या यादीत 20 लोकसभेच्या जागांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर सगळ्यात जास्त नाराजीचा आणि बंडखोरीचा कुठं ना कुठं वाढला असेल तर ते म्हणजे madha lok sabha मतदारसंघात. भाजपनं पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्यानंतर भाजप नेते धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नाराजीत वाढ झाल्याच्या चर्चा आहेत. बरं, दुसऱ्या बाजूला अजितदादा गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांनीही त्यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांना तिथून उमेदवारी मिळावी म्हणून महायुतीत आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यामुळे madha lok sabha मतदारसंघातलं सर्वात तापलेलं राजकारण हा महाराष्ट्रातला सध्या सर्वात हॉट मुद्दा आहे. म्हणूनच काल भाजपचे संकटमोचक अशी ओळख असलेले गिरीश महाजन काल म्हाडा प्रकरणी मध्यस्थी करण्यासाठी मतदारसंघात जाऊन आले. त्यानंतर आता भाजपकडून अंतर्गत नाराजीवर पडदा टाकण्यासाठी रणजितसिंह यांच्या उमेदवारीवर गदा आणली जाणार का अशा चर्चा आता माढ्यात रंगू लागल्यात. मागंसुद्धा 2019च्या लोकसभा निवडणुकीत जळगाव मतदारसंघात स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीर झाली होती. पण अंतर्गत धुसफूस वाढल्यानंतर ऐनवेळी स्मिता वाघ यांचा पत्ता कट करून तिथे उन्मेष पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. आता तशीच काही भूमिका रणजितसिंह निंबाळकर यांच्या बाबतीत भाजप घेईल का याबद्दल चर्चा सुरू आहेत. तेव्हा नेमका माढ्यात काय राडा सुरू आहे त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, माढ्यात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच पक्षानं पुन्हा एकदा संधी दिल्यानं माढ्यात मोहिते पाटील गट, रामराजे आणि संजीवराजे नाईक निंबाळकर यांची नाराजी वाढली. दरम्यान मोहिते पाटील यांची नाराजी दूर करण्यासाठी भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन काल अकलूजमध्ये आले होते. त्यावेळी कार्यकर्त्यांच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागलं. त्याचं झालं असं की मोहिते पाटील आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये अकलूजमध्ये तासभर चर्चा झाली. त्या चर्चेत महाजन यांनी त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला असं सांगितलं जातं. पण चर्चा करून बाहेर आल्यानंतर कार्यकर्त्यांनी जोरजोरात घोषणाबाजी केली. त्यामुळं आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी महाजनांना पुन्हा घरात नेलं. पण कार्यकर्त्यांचा रोष काही थांबला नाही. जवळपास 2 तास राडा सुरू होता. त्यावेळी कार्यकर्त्यांनी म्हाडा आणि निंबाळकरांना पाडा अशी जोरदार घोषणाबाजी केली. त्याशिवाय शरद पवार यांची तुतारी हाती घेण्याची मागणी मोहिते पाटील यांच्याकडे केली. पण मोहिते पाटील यांची नाराजी राग परवडणारा नाही. अजून बराच वेळ आहे. ही परिस्थिती पक्षश्रेष्ठींच्या कानावर घालणार आहे. वरिष्ठ निर्णय घेतील, आपल्याकडे बराच वेळ आहे असं म्हणत गिरीश महाजन यांनी हात जोडून आणि गाडीवर उभारून कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. संतप्त कार्यकर्त्यांना संबोधित करताना महाजन म्हणाले की मोहिते पाटील यांची नाराजी आणि कार्यकर्त्यांचा संताप पाहून काल देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा झाली. माढ्यातून निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यामुळे दादांनीही नाराजी व्यक्त केली. त्यांना भेटावं लागेल, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं लागेल, त्यांना न विचारता आपण निर्णय घेतला पण आपल्याला ते महागात पडेल असं मी देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं. त्यानंतर आमच्यामध्ये चर्चा झाली. आज मी vijaysinh mohite patil यांची समजूत काढण्यासाठी आलो आहे. त्यांची नाराजी मी पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवेल. विजयदादा यांच्यासोबत 1.5 तास चर्चा झाली. तुमच्या मनातील राग, संताप आणि नाराजी याबाबत आमची चर्चा झाली. देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी फोनवर याबाबत चर्चा करणार आहे. मोहिते पाटील यांचं मत जाणून घेण्यासाठी मी आलो आहे.
त्यांना डावललं जाणार नाही, त्यांच्याकडे तगडा अनुभव आहे, त्याच्यावर नक्कीच तोडगा काढूयात. सर्व अडचणी मी लिहूनही घेतल्या आहेत, त्यावर नक्कीच तोडगा काढूयात. मोहिते पाटील यांचं म्हणणं मी देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे मांडेन. वरिष्ठ योग्य तो निर्णय घेतील, आपल्याला संयम ठेवावाच लागेल. तुमचा राग मी जाणून घेतलाय, पण संयम ठेवावा, असं गिरीश महाजन म्हणाले. मंडळी, मागच्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांच्या प्रभावाखाली असणाऱ्या माळशिरसमधून खासदार रणजितसिंह निंबाळकरांना लाख 1.5 लाख मतांची देणगी मिळाली होती. त्यामुळं महाजन आणि पर्यायानं भाजपाला मोहिते पाटील यांच्या नाराजीची किंमत माहिती आहे. त्यामुळे महाजन यांच्या अकलूज दौऱ्यानंतर आता भाजप आयत्यावेळी माढ्यातला वाढता विरोध लक्षात घेता रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा पत्ता कट करून धैर्यशील मोहिते पाटील यांना संधी देण्याच्या विचारात आहे का, अशा वावड्या उठू लागल्यात. मागं 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपपुढं जळगाव मतदारसंघात अशीच अटीतटीची परिस्थिती निर्माण झाली होती. भाजपने आधी स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीर केली होती, पण जळगावमध्ये स्थानिक भाजपा अंतर्गत विरोध वाढल्यानंतर ऐन निवडणुकीच्या तोंडांवर स्मिता वाघ यांची उमेदवारी काढून उन्मेष पाटील यांना देण्यात आली होती. त्यानंतर उन्मेष पाटील जळगावमधून निवडून देखील आले होते. त्यामुळे आता सेम तोच फॉर्म्युला भाजप माढ्यात देखील अस्तित्वात आणणार का, अशी शक्यता वर्तवण्यात येते. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी मात्र माढ्यात कुणाचीही नाराजी नाही म्हणत विषय थोडक्यात उरकता घेतलाय. बरं, फक्त भाजप अंतर्गत नाही तर महायुतीत असलेल्या अजितदादा गटानंही माढ्याच्या जागेवर क्लेम केलेला आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीवराजे निंबाळकर सुद्धा माढ्याची जागा लढवण्यासाठी आग्रही आहेत. गिरीश महाजन म्हणाले तसं भाजपनं अजितदादांशी माढ्यांच्या जागेविषयी चर्चा न करताच उमेदवारी जाहीर केल्यामुळं आगामी काळात त्यांच्याही रोषाचा सामना करावा लागेल अशी भीती भाजपाला आहे. कारण मागच्या 2-3 दिवसांपासून रामराजे हे शरद पवार गटात जातील अशा चर्चांना उधाण आले. दरम्यान आमदार शहाजी बाप्पू, बबनदादा शिंदे आणि संजय मामा शिंदे यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला समर्थन दिलं असलं तरी धैर्यशील मोहिते पाटील आणि रामराजे यांच्या नाराजीमुळे भाजपकडून लढणाऱ्या रणजितसिंह निंबाळकरांना यंदाची निवडणूक जड जाणार असं बोललं जातंय. त्यामुळे सध्या रणजितसिंह निंबाळकर यांचं तिकीट कापलं जाणार ही चर्चा माढ्यात फेर धरू लागली. पण येत्या काळात madha lok sabha मतदारसंघातलं राजकारण अजून कोणत्या छटा दाखवणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, धैर्यशील मोहिते पाटलांच्या नाराजीमुळे निंबाळकरांची उमेदवारी धोक्यात येईल का? मोहिते पाटील रामराजे वेगळी वाट धरतील का? संभाव्य बंडखोरी पाहता अंतिम क्षणी महायुतीतून कोणाच्या पारड्यात माढ्याची जागा पडणार? रणजितसिंह नाईक निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील की मग संजीवराजे नाईक निंबाळकर? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.